हॅलो फ्रेंड्स, बघा कंपनीत अशी मिठाई भेटते. तर आपण याला खोलून बघू का याच्यामध्ये काय काय देतात. तर चला आपण आता याला खोलू. तर आपण मिठाईला खोलू, आता बघू याला काय काय देतात. बघा किती खतरनाक पॅकिंग केलेली आहे मिठाईच्या पॅकेटची. तर याला आपण खोलू, काय पण कुंकून खोलू. हां, इथून खोलायचं आहे. पहिलं हे पॅकेट फाडून काढायचं. हे बघा, मी ओपन पण नाही केलेलं बॉक्स अजून. तर आपण हे इथं टाकून देऊ आणि टनटडान. चला, बघायची का तुम्हाला मिठाई? तर मिठाई मिठाई मी पण बघितलेली नाही. मी तुम्हाला दाखीन आणि मगच मी पण बघणार आहे तुम्हाला दाखायच्या वेळेसच. टनटडान. तर गाईज, बघू शकता तुम्ही, कंपनीत अशी मिठाई भेटती. ही सोनपापडी आहे, हे रोल आहे आणि हे मका पोह्याचं नमकीन. हे बघा किती नाईस, वाव, तोंडाला पाणी आलं. आणि ही मिठाई बघा, वाव, नाईस. अशी मिठाई कंपनीत भेटते गाईज. म्हणजे वर्षभर काम करायचं आणि आपल्याला हे वर्षातून एकदा मिठाई भेटते. तर गाईज, मिठाई कशी आहे कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला खाऊ वाटली तर कमेंट्समध्ये म्हणा का आम्ही पाठवून देऊ तुम्हाला पण. बाय.